पुढे जात आहे. रिंगणवरती आपण बोलत राहू, पण मला आता एक जरा वेगळा प्रश्न विचारायचा आहे. राज ठाकरेंचं शिवसेना सोडणं आणि ती फूट ही बातमी कदाचित अलीकडच्या काळातल्या शिवसेना फुटीपेक्षाही जास्त महत्वाची होती. मग ही बातमी पहिल्यांदा मांडणारा पत्रकार किती दर्जेदार असेल? तुम्ही ती बातमी पहिल्यांदा मांडली आणि त्यानंतर काही गदारोळ झाला असं आम्ही फक्त ऐकलंय. त्या घटना आम्हाला तुमच्याकडून ऐकायच्यात.
तो गदारोळ काय होता नेमका आणि तुम-, तुम्ही त्यावेळेस काय अनुभवलं होतं हे आम्हाला तुमच्याकडून ऐकून घ्यायचं. आम्ही खूप, अ, अनेक गोष्टी ऐकल्या त्याबद्दल, आता खरं काय <laughs> तुमच्याकडून ऐकायचंय.
हा, म्हणजे मी महाराष्ट्र टाइम्समध्ये होतो तेव्हा पॉलिटिकल रिपोर्टिंग करत होतो आणि आदल्याच दिवशी म्हणजे आम्ही ते त्याच्या अगोदर नरे आपलं यांचं नारायण राणेंचं मोठं बंड शिवसेनेमध्ये झालेलं होतं. मी कोकणात वगैरे जाऊन त्यांची निवडणूक कव्हर केलेली होती आणि त्या सगळ्या काळामधलं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यातलं एक कोल्ड वॉर किंवा धुमसत असलेलं सगळं वातावरण तिथे त्यांच्यासोबत आजूबाजूला बघत दिसत होतं आणि त्या सगळ्याचा काहीतरी
हम्म.
परिणाम होणार हे समजत होतं. म्हणजे असं जे आपल्याला एक इंट्युशन असते ना की हे काहीतरी घडत आहे, बरोबर.
हम्म. हम्म. पूर्वसूचना.
म्हणजे कसं असतं की दोन पद्धतीने पॉलिटिकल रिपोर्टिंग होतं असं मला वाटतं.
हम्म.
मी काही जर्नलिझम शिकलेला माणूस नाही, तर मला काय वाटतं की दोन पद्धतीने होतं.
हम्म.
एक असं असतं की तुमचे सोर्स सांगतात, बरोबर.
बरोबर.
म्हणजे आत्ता ज्या पद्धतीने पॉलिटिकल रिपोर्टिंग प्रामुख्याने होतं की काही लोक असतात जे सांगत असतात की असं हे सूत्र सूत्र सांगतात असं असं.
सूत्र.
दुसरं पॉलिटिकल रिपोर्टिंग असतं की तुम्हाला तर्क लावावं लागतं की हे असं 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 झालं म्हणजे असं होणार आहे.
बरोबर.
मग तुमचे ते तर्क सतत आपल्या डोक्यात फिरत राहायला पाहिजे की या अशा परिस्थितीत हा हा माणूस म्हणजे कोणी असू दे, राज ठाकरे, उद्धव ठाकरे, सोनिया गांधी, राहुल गांधी किंवा कोणी जे कोण असतील ते, देवेंद्र फडणवीस, नितीन गडकरी, नरेंद्र मोदी, ही माणसांचं सतत आपण फॉलोअप ठेवून ही माणसं या प्रसंगी अशा पद्धतीने वागतील, बरोबर.
हायपोथेटिकल.
हायपोथेटिकली तर्क मांडत राहणं आणि मग हे असं वागतील, मग ती तसं वागतील का, तर मग तसं वागणार असतील तर आपण त्याचे कन्फर्म करत राहायची ती की हे असं होतंय का.
हम्म.
मग प्रत्येक वेळेला आपला तर्क चुकतोच, बरोबरच येतो अशातला भाग नाही, तो चुकतो, मग तो का चुकला, मग आपण आपले आणखी भक्कम होत जातो आपले. मग ह्या प्रक्रियेला आपल्याला फक्त निरीक्षणाची गरज असते आणि आजूबाजूला काय घडतंय ते त्याचे डॉट्स जोडत राहावं लागतं. ही अशी एक पद्धत आहे, बरोबर. अनालिसिस करताना ती फार उपयोगाची होते. मी साधारणतः अशा पद्धतीने माझे खूप चांगले रोज महाराष्ट्र टाइम्ससाठी रिपोर्टिंग करत होतो. त्याच्यापूर्वी मी टी व्ही मधल्या पहिल्या फळीचा रिपोर्टर होतो. म्हणजे पहिल्या जी पहिली फळी आमची जी पहिली रिपोर्टिंग करायला लागली त्याच्यातला, त्याच्यामुळे अनेक लोकांचे पहिले इंटरव्ह्यू मी केलेले नेत्यांचे, त्यांच्या आयुष्यातले पहिले इंटरव्ह्यू.
हम्म.
त्याच्यामुळे ते संपर्क होतेच. ती सगळे मित्रमंडळी, अगदी जवळची मित्रमंडळी नसली तरी गरज लागली शिव्या घालून एकमेकांना बोलणारे की अरे हे असलं काय करतो तू वगैरे, इथपर्यंतची ती मैत्री असलेली गोष्ट होती.
हम्म. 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 बॉन्डिंग.
त्याच्यामुळे गोष्टी कन्फर्म करता येत होत्या, बरोबर. तर विश्वास होता एकमेकांच्या बद्दल, अडीनडीला मदत करणारे लोक होती ही सगळी, आणि फक्त बातमीच्या पलीकडचे संबंध संबंध होते, ते आजही आहेत. तर हे आपले जे तर्क आहेत त्या तर्कांना बळकटी ह्या लोकांशी बोलता बोलताना येत होते. मग तशा पद्धतीने ते लक्षात येत होते की काहीतरी मोठं धुमसतंय इकडे. आणि त्याच दिवशी लोकसत्ता जो तसा त्या काळातला प्रतिस्पर्धी पेपर होता, त्यांनी जबरदस्त कडक बातमी दिली होती. संदीप प्रधानांनी दिली असावी ती बहुतेक, की हे म्हणजे टोकाला कसं पोहोचलेलं आहे या दोघांमधलं, आणि ती आपल्याकडे बातमीच नाही.
हम्म.
मी बीटचा रिपोर्टर आहे त्या, आणि माझ्याकडे बातमीच नाही ती. त्याच्यामुळे ऑफिसमध्ये ऐकून घ्यावं लागलं होतं, टेन्शन होतं.
हम्म.
आणि त्याच दिवशी दुपारी शिवसेनेचा एक नेता, नेता म्हणजे सचिव, जो आता काँग्रेसमध्ये आहे, तो आम्हाला भेटला होता.
हम्म. हम्म. <laughs>
हा तो आम्हाला भेटला होता शिव नरिमन पॉइंट परि नरिमन पॉइंट परिसरामध्ये मंत्रालयात. आणि ते एकदम सुभाष देसाईंच्या विरोधात, उद्धव ठाकरेंच्या विरोधात जास्त नाही, पण त्यांच्या आजूबाजूच्या लोकांच्या विरोधात फार टोकाचं बोलायला लागलं.
हम्म.
म्हटलं हे काय आहे की एवढा माणूस, म्हणजे ते एकदम हे होतं. त्याची बातमी तयार केली मी, ती त्या दिवशी आतल्या पानावर वगैरे पण लागली, पण हे काहीतरी घडतंय असं लक्षात आलं.
हम्म.
आणि मग माझ्यासोबत दोन मोठी माणसं त्या टाइम्स बिल्डिंगमध्ये काम करत होते, ज्यांचं शिवसेनेच्या बद्दलचं आकलन हे अत्यंत जबरदस्त होतं.
हम्म.
ती दोन माणसं म्हणजे डॉक्टर भारतकुमार राऊत, ज्यांच्यामुळे मी पत्रकार म्हणून मला फार संधी मिळाली, मी घडलो, ज्या माणसामुळे घडलो, ज्याच्याविषयी मी अत्यंत कृतज्ञ आहे, ते म्हणजे डॉक्टर भारतकुमार राऊत आणि दुसरे म्हणजे अमरीश मिश्र.
हम्म. हम्म. वा. हम्म.
तर ही दोन माणसं त्या टाइम्स बिल्डिंगमध्ये काम करत होती. तर ती बातमी जरी मी ब्रेक केलेली असली तरी ह्या दोघांचं त्याच्यामध्ये फार मोठं योगदान आहे. आणि मग ती बातमीच्या दृष्टीने मी आणि मग शेवटी जेव्हा वाटलं की हे असं आहे का, तर मी फोन केला राज ठाकरेंना रात्री आणि मी त्यांना विचारलं की तुम्ही शिवसेना सोडताय का? हा, रात्री पानं लागली होती आणि दहा साडेदहाचा वेळ असेल. मी निघता निघता मी परत आलो, मला कळल्याच्या नंतर, आणि मी परत येऊन ऑफिसमधून फोन केला की तुम्ही शिवसेना सोडताय का? आणि त्यांनी तिकडून म्हटलं की आपण नंतर बोलू.
त्यांनी नाही म्हटलं नाही, त्यांनी नाही म्हटलं नाही हीच बातमी आहे.
हो.
आणि मग त्याच्या अगोदरचे सगळ्या जे टिंब मी गोळा केलेले होते त्याच्याशी एकदम ते फिट जुळत होतं. आणि मग मी सगळ्यांकडून ते कन्फर्म करून ती बातमी लागली. प्रश्नचिन्ह नसलेली बातमी होती, राज ठाकरे यांच्या शिवसेनेला जय महाराष्ट्र. सगळे टीव्ही चॅनल्स आहेत आणि महाराष्ट्र टाइम्स सारख्या पेपरमध्ये सात कॉलम बातमी लागते. मुकेश माचकर तेव्हा पान एकवर बसलेले होते. लेआउट प्रशांत केणी आमचा खूप क्रिएटिव्ह मित्र आहे, तो लावत होता. त्यांनी बातम्या लगेच खाली खेचल्या, ती बातमी लावली तिकडे. आणि त्याचं हेडिंग पण मुकेश माचकरांचंच आहे शिवसेनेला.
हम्म.
मी लिहिलेली बातमी तिकडे लगेच लागली, कटआउट काढून तयार होता आणि ती बातमी तिकडे लागली. बातमी लागली. दुसऱ्या दिवशी सकाळी मी झोपलेलो होतो आणि इकडे महाराष्ट्र टाइम्सवर
हम्म.
बातम्यांची झोप उडाली होती.
महाराष्ट्र टाइम्समध्ये मोर्चा आला होता. मा शिवसेनेतल्या माझ्या मित्रांनी आय मायवरून मला फोन करून शिव्या घातल्या होत्या की तूच बातमी दिलेली असेल का, बायलाईन नव्हते, तूच बातमी दिली असणार.
हम्म.
मोर्चे काढले होते.
हम्म.
माझे बॉस प्रताप आसबे साहेब होते, त्यांनी मला सांगितलं आज बाहेर नको पडू घराच्या, आणि तिकडे मोर्चे आलेले आहेत, पेपर जाळले होते महाराष्ट्र टाइम्सचे. पण सकाळीच लोकांना मेसेज पोचले होते आणि महाराष्ट्रभरातली राज ठाकरेंची सगळी माणसं ही त्यांच्या घरी कृष्णकुंजला यायला सुरू सुरू झालेली होती.
सुरुवात झाली त्या बातमीनंतर.
त्या बातमीच्या नंतर यायला निघाली होती. तिथे त्याच दिवशी आमचा जवळचा मित्र प्रसाद काथे
हम्म.
हम्म.
याचं लग्न होतं. आम्ही बॅग घेऊन लग्नाला निघालो होतो, पण मी म्हणजे बोरिवलीवरून ट्रेन न बस न पकडता नाशिकची मी तीच बॅग घेऊन कृष्णकुंजाला दुपारी आलो, जेव्हा कळलं असं असं होत आहे तेव्हा.
हा.
आणि मग पुढचं सगळं गोष्ट ती बडवे आणि हे जे काय आहे ते त्याच्यानंतर ते भाषण त्या दिवशीचं घडलं.
हम्म. हम्म. हा, ते भाषण गाजलेलं भाषण.
आणि त्या दिवशी त्यांनी सगळ्यांच्या सगळ्यांना राजी सगळ्या पदांचा शिवसेनेतल्या पदांचा राजीनामा दिला आणि लक्षात आलं की सगळं होतंय ते.
म्हणजे ती बातमी सकाळी अ, प्रसिद्ध झाली पेपरातून आणि त्याच दिवशी राज ठाकरेंचं ते भाषण त्याच दिवसाचं आहे.
त्याच दिवशी दुपारी त्यांनी शिवसेना सोडली, म्हणजे शिवसेनेच्या सगळ्या पदांचा राजीनामा दिला त्या दिवशी.
हा. मग त्याच्यानंतर राज ठाकरेचं आणि तुमचं परत बोलणं झालं साहेब
कनेक्शन काय?
हा, दीर्घकाळ मग आम्ही मी बातमी करत राहिलो आणि बातमीदारी करत राहिलो इतर सगळ्या यांच्यासारखी.
ठाकरेंचं? अ, या संदर्भाने झालं का की तुम्ही बातमी लावली वगैरे?
नाही, असं काहीच नाही कधी बातमी
नाही.
हा, म्हणजे राज ठाकरेंची प्रतिक्रिया काय होती या सगळ्यावरती?
नाही. मी काय कधी त्याच्यावर काय प्रतिक्रिया विचारायला गेलो नाही.
अच्छा.
हा, पण मी रिपोर्टर होतो, मी काय असं फार कोणाशीच अशी काय या सगळ्या नेत्यांपैकी कोणाशीच आपली काय घसीट होती, दोस्ती होती, कशी वाटली माझी बातमी असं विचार विचारायला जाण्याचं आपली काही पद्धती नव्हती.
<laughs> नाही.
तर त्याच्यामुळे ते काही मी काही विचारही केला नाही. म्हणजे माझ्यासाठी ती एक इतर बातम्यांसारखी एक नॉर्मल बातमी होती. मला लक्षात येत होतं की ही मोठी बातमी आहे, त्याची बायलान आली नव्हती, पण लोकांना सचिन परब याचं आणि मी एका रिपोर्टरचा संपादक बनायची प्रोसेस त्या बातमीने सुरू झाली.
हम्म. हम्म. सुरू केले.